अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प निळवंडे धरण आणि त्याचे कालवे. नुकतीच उजव्या कालव्याची पाणी चाचणी सुरू केली आणि कालव्याच्या कामांचा दर्जा लोकांसमोर आला. जलसंपदा विभाग अहमदनगर जिल्हा व कार्यकारी अभियंता यांचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर आला असून जगातले आठवे आश्चर्य म्हणजे निळवंडे कालवा अशी चर्चा गावागावात रंगली असल्याचे दिसून येते. प्रवरा नदीचा प्रवाह अडवून सिंचन आणि जलविद्युत हे प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून akole तालुक्यातील निळवंडे येथे 1971 साली धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली. त्यावेळी 8 कोटींचा असलेला प्रकल्प जवळपास टप्प्याटप्प्याने 55,000 कोटी खर्च करूनही आज 10 फेब्रुवारी 2024 रोजीपर्यंत पाणी चाचणी घाईघाईने सुरू केली असता अनेक समस्या तसेच जलसंपदा विभागाचा अतिदर्जेदार कामाचा अनुभव akole तालुक्याचे नागरिक घेत आहे. प्लास्टिकचा कालवा अशी नवी ओळख या कालव्याने धारण केली असून काही ठिकाणी पूल न बांधता फक्त पाईप टाकून वरून दगड मुरमांचा भराव टाकला आहे, तर काही ठिकाणी पुलाच्या स्लॅबसाठी सेंटरिंग प्लेटा बांबू लावून उभ्या केल्या आणि खालून प्लास्टिकच्या कागदाचे आच्छादन टाकून पाणी वाहत असल्याचे चित्र आहे. अजून या कालव्याचे वैशिष्ट्य म्हणजे काही ठिकाणी 10 फूट रुंदी तर काही ठिकाणी 70 फूट खोली. असमान लांबी रुंदीतून निर्माण झालेले निळवंडे धरण आणि कालवे कोणी म्हणणार नाही मानवनिर्मित आहे. अगदी तंतोतंत नैसर्गिक वाटावे असा इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट नमुना जलसंपदा विभागाने जगासमोर ठेवल्याने हे nilhvande dam आणि कालवे जगातील आठवे आश्चर्य असल्याची चर्चा गावागावात रंगली आहे. अहमदनगर जलसंपदा विभागाच्या या अप्रतिम कौशल्याची दखल गिनीज बुकने घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी Daily news सोबत बोलताना केली आहे.
पाटात 1 एकर जमीन गेली आमची.
बर.
आणि आता सध्या उपाळलंय. आता हा उजवा कॅनल आहे.
हा कोणता कॅनल आहे? उजवा का डावा? उजवा. हां.
उजवा कॅनल आहे.
हं.
तर आता समजा पाणी आहे वावरात 1 एकरमध्ये आणि जे 10 10 गुंठेवरचं राहिलं ना, ते सुद्धा उपाळणार आहे आता.
हं. हं.
त्याच्यात त्या ऊस आहे आता सध्या, ते सुद्धा त्याच्यात पाणी आहे, खड्ड्यात आहे ना, खड्डा आहे ते.
हं. हे तुमच्या पाठीमागे दिसते, हे तुमचं क्षेत्र आहे का?
हा, हे आमचं क्षेत्र आहे सगळं ऊसाचं. जेवढं 1 एकर होते.
किती क्षेत्र होतं ते? मग किती राहिलं आता?
हे आता 1 एकरमधून आता अर्धा एकर गेलं ते जवळजवळ.
असं असं पाटाला गेलं.
अजून गटारीचं जाणार, अजून रस्त्याच्या साईडनं.
आणि मग हे पाणी कसलं तुम्ही भरलं का पाटात आलंय?
नाही नाही, पाटाचं आहे. आता बुच मारून टाकले, मी वाल काढून टाकलं. तुम्हाला तिथं दाखवतो बुच मारिले.
हां.
आता दुपारी आलतो मी, पाईपच घेऊन आलतो, वावराला पाणी सोडावं का म्हणलं, सगळं पाणी पूर्ण वावरात होतं. इथून पाईप परत नेली. पाणी आता पर्क्युलेशन त्यांनी झालं ना वावरामध्ये, पाटामधून पर्क्युलेशन झालं, त्याच्यामुळं पाटाचं पाणी वावरात उतरलं.
हं, हं. हं.
रोटेशन झाल्यानंतर पाणी बंद होईल, पण तरी पण ते रोटेशन आल्यानंतर परत पाणी चालूच होणार ना. मग ते ओलंच राहणार.
आणि पावसात?
रोटेशनमध्ये सुद्धा खड्ड्यांमध्ये पाणी राहतच ना, तो ओलावा राहणारच वावराला, पिकणार नाही वावर.
हां. हं.
जलसंपदा विभागाने केलेल्या कार्याची वैशिष्ट्ये म्हणजे जागोजागी प्लास्टिकचे आच्छादन, कालव्यात पाणी सोडल्यानंतर नवलेवाडी धुमाळवाडी येथे सुरुंग लावून सर्वाधिक कमी वेळात निर्माण केलेला कालवा, अनेक गावांचा पुलांअभावी संपर्क तोडला, प्रचंड प्रमाणावर कालवा लिकेज, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान, दळणवळणाचे रस्ते बंद अशा अनेक वैशिष्ट्यांनी समृद्ध झालेले 55,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पावर सर्व स्तरातून टीका होत आहे. त्यावर कळस की काय, उजव्या कालव्यात पाणी सोडण्यासाठी डाव्या कालव्याला शेतकरी शेतात बारे देतात, तसे डाव्या कालव्यात मुरूम टाकून पाणी अडवले आणि उजव्या कालव्यात सोडले. या कामाला अधिकारी आणि इंजिनिअरिंगची आवश्यकताच नाही, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले. असेच करायचे होते तर अनेक तरुण बेरोजगार आहेत, त्यांनी या जलसंपदा विभागापेक्षा कितीतरी चांगले बारे देऊन व्यवस्थित JCBने लेवल देऊन कालवा पूर्ण केला असता, अशा भावना बेरोजगार युवकांनी व्यक्त केल्या. हजारो कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे अक्षरशः 12 वाजल्याने जलसंपदा विभाग अहमदनगरच्या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहे. सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत Daily news या प्रकल्पाच्या कामांचा पाठपुरावा करणार असून पुढील सविस्तर बातमी बघण्यासाठी आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Daily news @DNE marathi. संपादक प्रशांत देशमुख, news ब्युरो, akole.
मी धुमाळवाडी गावामध्ये या ठिकाणी उभा आहे. मी उभा आहे त्या ठिकाणी nilhvande धरणाचा उजवा कॅनल त्या ठिकाणीवरून गेलेला आहे. पाठीमागे सुद्धा आम्ही ह्या पाटाचं काम बंद पाडलेलं होतं. आपण जर बघाल, हा पाट खोदताना अत्यंत चुकीच्या पद्धतीने हा पाटाचं खोदकाम केलेलं आहे. या ठिकाणी आमचा जो मेन रस्ता आहे त्याला या ठिकाणी मोठा ब्रिज करणार होते, परंतु 4-4 फुटाच्या नळ्या टाकून आणि त्याच्यावर भरा करून हे पाणी या ठिकाणी नेण्यात येत आहे. अत्यंत चुकीचं काम या ठिकाणी जलसंपदाच्या वतीने या ठिकाणी चालू आहे. आपण जर बघितलं, ह्या पाटाची खोली कमीत कमी 45 ते 50 फूट आहे आणि ह्या दोन्ही बाजूनं लोक राहतात. इथं वस्ती आहे, बंगले, छोटी छोटी मुलं सकाळी बालवाडीत जातात, शाळेत जातात. जर एखादा मुलाचा जर झोक गेला आणि तो ह्या पाटामध्ये जर पडला तर तो मुलगा असेल, एखादा माणूस असेल, तो जगणार नाही. आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी या कॅनॉलला बॅरिकेटिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही जलसंपदा विभागाचे नगरचे अधीक्षक अभियंता माननीय श्री शेट्टी साहेबांच्या सुद्धा अनेक वेळा कानावर घातले, परंतु अजून जलसंपदा विभागाने याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि काल तर पाहिलं असेल, काल ह्या संदर्भात akole तहसील मोर्चा ह्या ठिकाणी निघालेला आहेत. रुंबुडीसारखं सावंतवाडी या ठिकाणी हा जो काही कॅनॉल आहे, हा पाट आहे, या पाटाचं पाणी लिकेज होऊन त्या ठिकाणी रुंबुडीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये पाणी गेलेले आहे. म्हणजे शेतकरी आमचा अकोला तालुक्याचा मेला तरी चालन, फक्त खाली पाणी घेऊन जाण्याची स्पर्धा या ठिकाणी लागलेली आहे. म्हणून आमच्या तालुक्यामध्ये धरण झालं, आमच्या तालुक्यामध्ये कॅनॉल झाला, आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेला आणि आम्हाला मात्र आता हे पाणी खाली जात असताना आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लिकेजचं पाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये चाललं आहे. पर्यायाने ती उभी पिकं शेतातली सडून जाणार आहेत. आम्हाला सरकार काही भरपाई देणार आहे का? त्याचं उत्तर हे नाही. आणि म्हणून फक्त अकोला तालुक्याच्या शेतकऱ्याला मातीत गाडून जर अशा पद्धतीनं प्रशासन हे पाणी जर खाली नेणार असेल ते आम्हाला हे मान्य नाही.
त्यांनी वावरात पिकं का वावरात जर पाणी साचलं तर पिकच येणार नाही. त्याच्यामुळे साचते नाही. आम्ही काय करायचं बा? तुम्ही काहीतरी आम्हाला काहीतरी आम्हाला काहीतरी तुम्ही सांग, न्याय न्याय नाही द्या.
न्याय द्या. हा, म्हणजे पर्क्युलेशन नाही झालं पाहिजे, पाटाचं पाणी तुमच्या शेतात सतत नाही आलं पाहिजे.
हां, पर्क्युलेशन नाही झालं पाहिजे ना सतत. काहीतरी त्याच्यावर काय कागद टाका, नाही का मग सिमेंट कॉन्क्रीट करून काहीतरी करा तुम्ही.
पाणी खाली नेण्याला आमचा विरोध नाही. खाली मग sangamner असेल, राहता असेल, इकडं राहुरी असेल, ह्या विभागातले शेतकरी ते आमचे भाऊ आहे, आमचे बांधव आहे असं आम्ही समजतो. परंतु डिपार्टमेंटने एवढी घाई केली की एवढं दिवस रात्र 100-100 रात्री इथं ब्लास्टिंग घेऊन इथं आमच्या धुमळवाडीतील अनेक घरांना तडे गेलेत, घरातले पत्रे फुटलेत. रात्री 2-2 3-3 वाजता 100-100 ब्लास्ट करून रात्री लोकांना झोपा येत नाही, लहान लहान मुलं डचकून उठायचे. अशा पद्धतीनं एक हुकुमशाही पद्धतीचं काम या ठिकाणी करण्यात आले. आणि म्हणून तातडीनं हे बॅरिकेडचं काम करावं, या ठिकाणी ब्रिज झाला पाहिजे. कारण हा जो रस्ता आहे हा धुमळवाडी, धामणगाव, कुतुळकडे, तळेवाडी, आंबड, धामणगाव हा इकडं अनेक गावांना जोडणारा हा रस्ता आहे. परंतु ह्याही ठिकाणी फक्त चालगुजरपणाचं काम केलेलं आहे, खाली नळ्या टाकल्यावर भराव केला आहे आणि चाललं आहे कॅनलचं पाटाचं पाणी. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तातडीनं या ठिकाणी हा ब्रिज करावा, या ठिकाणी बॅरिकेटिंग करावं आणि आमच्या रोंबुडी, इंदुरी, सावंतवाडी शिवारात जे पाणी लिकेज झालेले त्या लिकेजचा सुद्धा तातडीनं या ठिकाणी बंदोबस्त करावा.
आज आपण पानसरवाडी या ठिकाणी आहे. हे जे उजव्या कालव्याचं काम झालं, आमच्या पानसरवाडी गावाला येणारा मुख्य रस्ता हा या कालव्याच्या कामामुळे अडवला गेलेला आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला आहे त्याच्यामुळे, आणि लोकांना या कुठल्याही क्षणी इथं गाड्या वळत नाही आहे, लोकांच्या गाड्या कॅनलमध्ये जाऊ शकतात. अशी अतिशय धोकेदायक पद्धतीने हा रस्ता या ठिकाणी कॅनल बनवलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचं त्यांचं नियोजन नाही आहे. पुलाची उंची पाटाच्या मातीपेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे.
आम्ही वारंवार त्यांच्याकडे ग्रामस्थ मागणी करतात की या पुलाची उंची कमी करा, पण अधिकाऱ्यांनी आज करू उद्या करू असं म्हणू म्हणू हे काम पूर्ण केलं आणि आत्ता आमच्या गावातील पूर्ण नागरिकांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात दुरावस्था निर्माण झालेली आहे. या कामाकडे शासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. आपण बघू शकता की या पाणी आणि पूल याच्या उंचीमध्ये कितीतरी 10 फुटाचा फरक आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात उंचीची आवश्यकता नसतानाही पाटबंधाऱ्याचे जे अभियंता आहे की जे कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अभ्यास नाही आहे आणि काही ठिकाणी पाटाची रुंदी कमी तर काही ठिकाणी जास्त, अशा प्रकारे या पाटाचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीने या ठिकाणी यांनी केलेलं आहे आणि पूर्ण प्लॅस्टिक आच्छादन करूनच या ठिकाणी त्यांनी पाणी नेलेलं आहे. मग आता हे प्लॅस्टिक किती दिवस टिकणार आहे हाही मोठा प्रश्न आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं मातीचे लेअर किंवा हे देऊन काम करायला पाहिजे होतं ते कुठल्याही प्रकारे व्यवस्थित काम केलेलं नाही. अतिशय धोकेदायक पद्धतीनं या ठिकाणी या काम केलेलं आहे. या कामाची आम्ही त्यांना वारंवार मागणी करतोय. आम्ही त्यांना निवेदन पण दिलेलं आहे की आम्हाला शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता आणि जे लोक पानसरवाडीच्या मुख्य रस्त्याने येतात त्या रस्त्याची व्यवस्थित करून द्यावी अशी आमची मागणी आहे आणि पुलाची उंची कमी करावी या मागण्या आम्ही त्यांच्याकडे वारंवार केलेल्या आहे, पण ते अधिकारी कुठल्याही प्रकारचा दाद द्यायला तयार नाही आहे.
हजारो कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेले nilhvande धरण आणि डावा कालवा व उजवा कालवा. कालव्यावर आपण बघू शकता, अगदी उजव्या कालव्याच्या सुरुवातीलाच वॉलजवळ प्लास्टिकचा कागद आच्छादलेला आपल्याला दिसून येतो. जलसंपदा विभागाच्या इंजिनिअरिंगच्या विभागाने अतिशय उत्कृष्ट अशी आयडिया कालव्यावर आच्छादलेला कागद उडून जाऊ नये, पाण्यासोबत वाहून जाऊ नये म्हणून करताना आपल्याला दिसून आलेले आहे की सिमेंटच्या रिकाम्या गोण्यांमध्ये वाळू भरून त्या कागदावर कालव्यामध्ये टाकली जात आहे. उजव्या कालव्याला पाणी चाचणी सुरू करण्याच्या एक अर्धा तास आधी हे सगळे कारागीर अतिशय तन्मयतेने मेहनतीने काम करत आहे की टाकलेला कागद उडून जाऊ नये हे आपल्याला दिसत आहे. त्यासाठी आयडिया अशी छान त्यांनी राबवलेली आहे का सिमेंटच्या रिकाम्या गोणीत त्यांनी वाळू भरली आणि कालव्यातील कागदावर एक एक सिमेंटची गोणी ठेवून वजन देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अतिशय इंजिनिअरिंगचा उत्कृष्ट नमुना त्यांनी इथे आपल्याला दाखवलेला दिसून येतोय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, उजव्या कालव्यात जर पाणी सोडायचे असेल आपल्याला तर डावा कालवा बंद करावा लागेल. डावा कालवा बंद करण्यासाठी जी आयडिया जलसंपदा विभागाने निर्माण केली किंवा जी आयडिया वापरली ती सुद्धा अतिशय इंजिनिअरिंगचा एकदम उत्कृष्ट नमुना आहे. जो आमचा शेतकरी शेतात बारे देतो, या सरीतून किंवा या वाफ्यातून त्या वाफ्यात पाणी सोडण्यासाठी एक वाफा बंद करावा लागतो. अगदी तशाच पद्धतीने मुरमाचा डंपर डाव्या कालव्यामध्ये ओतून जलसंपदा विभागाने यशस्वीरित्या डाव्या कालव्याचं पाणी अडवलेलं आहे. आणि हे पाणी इथं या मुरमाच्या साह्याने अडवल्यानंतर हे पाणी साचेल आणि हे पाणी साचल्यानंतर उजव्या कालव्याचं बारं वॉलने उघडून दिल्यानंतर उजव्या कालव्यात पाणी जाणार आहे.
अतिशय उत्कृष्ट नमुना जलसंपदा विभागाने जगासमोर ठेवलेला आहे की जर तुम्हाला उजव्या कालव्यात पाणी सोडायचे असेल तर डावा कालवा आधी मुरूम टाकून बंद केला पाहिजे, त्याला बारं दिलं पाहिजे आणि ते बारं दिल्यानंतरच उजव्या कालव्यात यशस्वीपणे पाणी सोडण्यात येईल. आता हे बघा, आपल्याला इथे दिसतंय मुरूम टाकल्यामुळे डावा कालवा हा पूर्णपणे बंद झालेला आहे. आता डाव्या कालव्यातील पाणी यशस्वीरित्या या मुरमाच्या साहाय्याने जलसंपदा विभागाने, अहमदनगर जलसंपदा विभागाने अडवलेलं आहे आणि आपल्याला दिसून येत आहे की इथे डाव्या कालव्यात आता पुढे पाणी जायचं बंद झालेलं आहे आणि अनेक समस्यांना जन्म देत देत उजव्या कॅनॉलमध्ये पाणी प्रवाहित झालेलं आहे. Daily news साठी संपादक प्रशांत देशमुख, news ब्युरो, akole.